श्री स्वामी समर्थ. आज स्वामी माऊलींनी तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी. हा संदेश संपूर्ण ऐका. आज कदाचित स्वामी समर्थ माऊली तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं सांगू इच्छित आहेत, त्यामुळे मध्येच सोडू नका. तुमच्या मनात सध्या खूप चिंता आहेत, काम अडकलंय, मन अस्वस्थ आहे किंवा सतत एकच विचार तुम्हाला त्रास देतोय. स्वामी माऊली म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, आयुष्यात येणारे अडथळे कायमचे नसतात. योग्य वेळ आली की प्रत्येक गोष्ट हळूहळू मार्गी लागते. ज्या गोष्टीसाठी तुम्ही इतका इतकी काळजी करत आहात त्या नक्कीच पूर्ण होतील. फक्त थोडा संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि आपले प्रयत्न थांबवू नका. कधी कधी उशीर होतो, पण स्वामींच्या दारी उशीर असतो, अंधार नाही. आजचा स्वामी संदेश असा आहे की नकारात्मक विचार मनातून काढून टाका आणि सकारात्मकतेला जागा द्या. रोज काही क्षण स्वामींचं नामस्मरण करा. मन शांत करा आणि विश्वास ठेवा की स्वामी तुमच्यावर कृपा करत आहे. चांगला काळ जवळ येतोय. तुमच्या घरात आनंद आणि समाधान येणार आहे. तुमच्या मनातील मनोकामना हळूहळू पूर्ण होण्याचा मार्ग तयार होत आहे. म्हणून चिंता सोडा, धीर धरा आणि स्वामींच्या चरणी मन अर्पण करा. जर तुम्ही अजूनही हा संदेश ऐकत असाल तर समजा स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जिथे श्रद्धा असते तिथे मार्ग नक्कीच सापडतो आणि जिथे स्वामींचं नामस्मरण असतं तिथे भीती टिकत नाही. तुमच्या आयुष्यात सध्या कितीही अडचणी असल्या तरीही काळ कायमचा नाही. थोडा धीर धरा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. स्वामी नामाचा आधार घ्या. हळूहळू परिस्थिती बदलताना तुम्हालाच जाणवेल. तुमच्या घरात शांतता येईल, मनाला स्थैर्य मिळेल आणि अडकलेली कामे मार्गी लागू लागतील.